चोर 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 सुटली. हे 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 हे. ए चोरट्यांनो ए, अरे तुम्हाला काय कळतं फिरतं का नाही? तुम्ही काय ककडीची रोप बघायला आलाव का खायला आलाव? हा.
बघायला आलो म्हणल्यावर आता खायची गोष्ट, खायला तर पाहिजेच की.
आलो का? विचारलं का तो कोणाला?
आता बघायला पाठवलं म्हणल्यावर त्यांना माहिती आहे एखादा गाव आहे ना.
खाणार आहे त्या.
खाणारच आहे.
ही हे काय मम्मा आणि तुझी आजी ही तर तुम्हाला ककडीचं बघाय बोलवले तर ही खायला लागलीत बघा. तर आम्ही आलतो इथं आपल्या मोहोळमयचा जे बोडक्याचं फार्म हाऊस नाही काय शेतीचं मस्तपैकी, तर नर्सरी, तर त्या नर्सरीमध्ये त्यांनी म्हणले ककडीची बाग लय भारी आहे. तर ककडीची बाग बघायला आला तर ही ककड्यात खायला लागली ती येडवणी. काय रे बाबा अवघड आहे, यांना कुठं न्यायचं तर अवघड आहे. तर इथं ककड्या लय भारी आलेत बघा नाथखुळा. तुम्हाला दाखवतो ककड्या बारीक मोठ्या सगळ्या. हे बघा, हे बघ कसं आहे. मी तुम्हाला सांगतो, मी पण पहिल्यांदा बघितलं ककडी झाडाला. आपण ह्याच्या आधी कधी बघितलं ककड्या?
काटा तो.
हा, मग आता काय आहे? आता गुलाबाला काटा काढल्याशिवाय गुलाब काय हा ना, मी पण पहिल्यांदा बघितलं.
पण भारी आहे.
आपण असं झाडाला लागलेले ककडे कधी बघितले.
आपण बुड काढून टाकून देतो, बुड सुद्धा खाया.
हा, आता घरी मी ककडे आणतो पण आपले डायरेक्ट मार्केटमध्ये आणतो. असे झाडाची कधी खाल्ली नाही आपण, बघितलं सुद्धा नाही. तर मी पण एक खातो बारीक बारीक तुकडा बघून, लय मोठं घेत नाही, बारीकच घेतो एक.
बारीकच.
तर ह्याला लय बारीक काटा जाऊ. हा काही काट बघा, सगळं काटा द्यायला तरी काट काढून खावं लागेल. बारीक तुली वा असं मग आहे.
फवारणी असते व औषध नसते.
काय माहिती ह्याला आहे का नाही, ते चांगलं लागतं, एक नंबर चव आहे. नाटक
मस्त मस्त.
जर कोणाला घ्यायचं असेल तर या बाबा इथं होय. लय मोठं नर्सरी आहे.
आम्ही तर रोप घ्यायला आलतो बघा, मस्तपैकी घेतली ती कांद्याची.
आम्ही ककडे हा कांद्याची म्हणतोय, टमाट्याची घेतली ती, मिरची घेतली ती, आणि काय का मिरच्या दोन प्रकारच्या.
कांद्याची चालेल. टमाटर दोन प्रकार, मिरच्या दोन प्रकार. आणि वांग्याची पण आहे ती इथं, पण आमच्याकडं आधीच नेलेली आहे ती, हिथनच नेले ते आम्ही.
तर माग आम्ही ते केलं का मऊ माती टाकून, तर त्यात लावायसाठी घेतली आपण.
आपल्या युट्यूबरने, आपल्या फॅन्सनं बघितलं पण असेल आपलं वांग कसं आलतं, कशी वांगी आलती. तीच वांग हिथलंच आहे बघा.
हा.
बडक्याच्या मळ्यातलं. तिथं बघा कसली मोठी ककडे आहे बघा.
चल. हा. चला आता वर. इकडं पण बाग आहे हो का, सगळं ककडीच बाग आहे. खावा किती ककडे होय. किती बी ककड्या खावा. चला. हा.
आणि तुम्हाला ह्यांचं यायची एंट्रीची कमान पण दाखवतो. मस्त झाड आहेत मोठी मोठी तशी शोची आणि त्याच्यामध्ये गोल गोल आकार केलेला ती पण आहे. लय छान दिसतोय इथं. हे आहे आंब्याची बाग, नाथखोळा. किती बी आंबा खावा, चला पडा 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 पडा, किती बी आंबा खावा होय. आणि ती एंट्री पण दाखवू चला. तर हे बघा, ही मेन एंट्री आहे अशी. ए मग काय लय भारी दिसते मोबाईल मध्ये नाथखुळा. असं आहे बघा एंट्री ही अशी. ही शोची झाडं, गोल गोल आकार दिला याला मस्त एकदम. आणि ही शोची झाड, हा कसं म्हणा झाड क्रिसमस मोरपंखी मोरपंखी. तर मेन एंट्री. ही होती एंट्री. आणि आता तुम्हाला एक दाखवतो मस्त बैलगाडी, बैल जोडा इथं बरं का. हे बघा बैल जोडा, हे असं आहे, हे असं असं बैल जोडा केला यांनी छान असा असं. तर हे बैल जोडा घेऊन जावा तुम्हाला दोघींना. चला इकडून इथं फिरून येऊ. हात बी आहे इकडं गार्डन छान, हे बघा आत पण गार्डन आहे. इथं मोर बसवला यांनी आंब्या झाडाखाली.
त्याचा आंबा तर लय डेंजर.
हा, आंबा लय भारी आहे ते.
असलं मोठं मोठं.
हा.
ते काहीतरी
खूप बघण्यासारखं आहे इथं.
सात आंब्याचा एक आंबा काय तर आहे ते.
हा, चला या इकडून पण लय बघण्यासारखं आहे बघा, मस्त छान छान तिथं गार्डन केलंय भारी असं. इकडं आंब्याची बाग असं कसलं भारी केलंय बघा इथं कापून सगळं. इकडं गुलाबाची झाड आहे ती, चापा आहे. आणि ही ह्यांचं ऑफिस. तर राधाकृष्ण पण आहे ती हे बघा. तर चला, कसं वाटलं सांगा आमची मोहोळमधील मस्त नर्सरी. जातो आम्ही आता घरी.
मस्त नर्सरी नाही, कुठली नर्सरी? बोडके नर्सरी.
हा.
किती झाडं झाली? 400 मिली झाड.